आजच्या व्हिडिओमधून आपण जे पदवीधर मतदारसंघ आणि मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी अर्ज कसा असतो आणि याकरिता मिनिमम क्रायटेरिया काय आहे, का आता येणाऱ्या काळामध्ये फॉर्म नोंदणी सुरू आहे तरी बरेचसे जे आपले मतदार असतात तर यामध्ये जो आपला क्रायटेरिया आहे, आपली पदवी पूर्ण झाल्यानंतर तीन वर्ष जे आहे तर ते तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला डी म्हणजे पदवी पूर्ण झाल्यानंतर मग ती पदवी कुठलीही असो, लॉची असो किंवा अन्य कुठलीही पदवी, तर त्यानंतर आपण यामध्ये एलिजिबल ठरू शकतो. मग इथे आपल्याला मतदाराचं जे आहे तर छाया छायाचित्र या ठिकाणी लावायचं आहे. इथे आपला फोटो लावायचा आणि प्रति मतदार नोंदणी अधिकारी, मग ज्या मतदारसंघामध्ये आपला जो मतदारसंघ असेल तर पाच जिल्ह्यांसाठी अमरावती असेल तर अमरावती ते या ठिकाणी लिहिणार, तर हा अमरावती मतदारसंघासाठी. मग महोदय, मी विनंती करतो की <clears throat> माझे नाव अमरावती मतदार पदवीधर मतदारसंघाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावे. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला नंतरचा जो टप्पा आहे तर या ठिकाणी आपलं पूर्ण नाव जे आहे तर ते या ठिकाणी तपशील भरावं लागेल. तर पूर्ण नाव या ठिकाणी आपलं जे नाव असेल ते नाव, त्यानंतर स्त्री पुरुष आपण लिंग या ठिकाणी भरू शकतो. आणि नंतर मग आपलं एकूण जे आपली शैक्षणिक अर्हता आहे तर ती शैक्षणिक अर्हता जे शिक्षण आपलं आहे तर ते या ठिकाणी लिहायचं आहे. परंतु हे करण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी संपूर्ण नाव लिहिल्यानंतर वडिलाचं आईचं जे नाव आहे आपलं ते पूर्ण ते लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर आपलं शिक्षण M A B Ed, M S C B Ed जे असेल ते. त्यानंतर व्यवसाय, आता व्यवसाय जो आपण करत असू तो व्यवसाय, काही जर शिक्षक असाल तर सहाय्यक शिक्षक जे असेल ते. त्यानंतर आपल्याला घरचा या ठिकाणी पत्ता लिहायचा आहे. घर क्रमांक, रस्ता, मोहल्ला, शहर, गाव ज्या शहरामध्ये आपण जिथून अर्ज भरत आहोत ते. त्यानंतर टपाल कार्यालय, त्यानंतर पोलीस ठाणे, तालुका, मौजा जे असेल ते, जिल्हा आणि या ठिकाणी वय लिहायचं आहे. त्यानंतर कोणत्याही विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार म्हणून नोंदणी झाली आहे का, असल्यास त्यामध्ये इथं आपल्याला तपशील तो द्यावा लागेल. मग यानंतर विधानसभा जे कोणत्याही विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार नोंदवून झाल्यानंतर त्या मतदारसंघाचं नाव, क्रमांक, भाग क्रमांक आणि इथे मग आपलं जन्मतारीख आपल्याला द्यावी लागेल, जन्मतारीख जी असेल ती. त्यानंतर संपर्क क्रमांक आहे, इथे आपला संपर्क क्रमांक जो असेल दहा अंकी आणि दूरध्वनी क्रमांक हे दोन्ही लिहिण्याचे ऑप्शन आपल्याला इथे उपलब्ध आहे. ईमेल या ठिकाणी टाकावा आणि इथे नाव लिहायचं स्वतः.
आणि कुठल्या वर्षी आपण इथे इथं आपल्याला आज रोजीचं आपलं जे वय आहे तर ते वय जे असेल ते वय लिहायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख लिहायची आहे, किती महिने झाले ते लिहायचे आहे. त्यानंतर दिव्यांग असल्यास दृष्टिक्षेप, कर्णबधीर आणि लोकोमीटर आणि इतर ते आपल्याला इथं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर कोणत्या याच्यासाठी आपण इथं विधानसभा मतदारसंघ आपला तो लिहिणं आवश्यक आहे. कोणत्याही पदवीधर मतदारसंघात नोंदणी झाली आहे का असल्यास तिथं कारण लिहायचे आहे. यानंतर भाग क्रमांक वगैरे, मतदान ओळखपत्र असल्यास इथं मतदानाचा जो आपला क्रमांक असतो मतदान कार्डवरला तो लिहायचा. त्यानंतर आधार तपशील, आधार कार्ड असल्यास या ठिकाणी क्लिक करायचं आणि आपला आधार नंबर या चौकटीमध्ये जो आहे तो लिहिला गेला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आधार कार्ड वगैरे हे करायचं. आणि यामध्ये डॉक्युमेंट जोडत असताना आपल्याला मतदान कार्ड आवश्यक आहे. मतदान कार्ड असल्यास मतदान कार्ड, आधार कार्ड आणि आपल्या डिग्रीची झेरॉक्स, डिग्री किंवा मार्कलिस्ट जे असेल त्या दोन्हीपैकी म्हणजे तीन हे डॉक्युमेंट आवश्यक आहे आणि एक पासपोर्ट साईज आपला फोटो, चार डॉक्युमेंट असल्यास आपलं सगळं आपला फॉर्म भरता येतो. विद्यापीठ असेल आपलं तर अमरावती विद्यापीठाची पदवी आणि ते कुठल्या साली घेतलं, समजा दोन हजार एकला घेतलं आहे, दोन हजार दोन जे आपलं वर्ष असेल ते वर्ष आपण या ठिकाणी लिहावं आणि कुठल्या याच्यामध्ये आपण पदवीधर आहोत तर ते आपण त्या ठिकाणी लिहावं. बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल तर ते या ठिकाणी डिटेल लिहायचं आहे. आणि यावर्षी आपण कुठल्या वर्षी ते उत्तीर्ण केलेलं आहे ती माहिती, मी पदवीधर असल्याचा उपरोक्त पदविका प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा जो आहे तो या पुष्टी अर्थ मी यासोबत सादर करीत आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट आपलं समजा पदवीची झेरॉक्स असेल किंवा मग थर्ड इयरची आपली मार्कलिस्ट असेल तर ती मार्कलिस्ट पण आपल्याला या ठिकाणी जोडता येते. यानंतर मी अशी विनंती करतो की या मतदारसंघामध्ये किंवा कोणत्याही पदवीधर मतदारसंघाच्या यादीमध्ये समाविष्ट नाही, माझे नाव या पदवीधर मतदारसंघाच्या यादीमध्ये खाली नमूद केलेल्या पत्त्यावर समाविष्ट करण्यात आले असून या यादीमधून ती नोंद रद्द करावी. तर या ठिकाणी मग आता आपल्याला जी सिग्नेचर असेल आपली तर ते सिग्नेचर या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि मग इथे आपल्याला जे आहे तर केलेल्या कार्यवाहीचा सूचना म्हणजे आपल्याला जी आहे आपलं इथे नाव लिहायचं, पत्ता लिहायचा, एकंदरीत भाग क्रमांक वगैरे. मतदार नोंदणी अधिकारी आपल्याला आपला अर्ज पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी मग पावती देतील. काल आम्ही तहसील ऑफिसला गेलो असताना तिथे अर्ज जमा केला आणि ही अशी आपल्याला मतदान नोंदणी अधिकाऱ्याचं इथे आपल्याला एक पावती मिळेल. आणि अशा पद्धतीनं आपण एक लोकशाहीचे घटक या नात्याने जर आपली पदवी पूर्ण होऊन मिनिमम क्रायटेरिया आपला तीन वर्ष आहे. तीन वर्ष जर आपल्याला पूर्ण झाले असेल तर निश्चितपणे आपण या पदवीधर मतदारसंघामध्ये, कारण पदवीधर जसं शिक्षकांसाठी शिक्षक आमदार असतात तसंच महाराष्ट्रामध्ये विधान परिषदेमध्ये पदवीधरांचे प्रश्न मांडण्यासाठी हा क्रायटेरिया आहे आणि उमेदवार आपण निवडून देऊ शकतो. परंतु पदवी पूर्ण होऊन आपल्याला तीन वर्ष पूर्ण झालेली असावी तेच उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. कारण या ठिकाणी काल एक विद्यार्थी माझा भेटला होता तर त्याला एक वर्ष अपूर्ण होतं, म्हणून या ठिकाणी जो क्रायटेरिया आहे तो लक्षात ठेवावा आणि आपण आपल्या तहसील कार्यालयात जाऊन जे मतदान नोंदणी अधिकारी आहेत तर त्या मतदान नोंदणी अधिकाऱ्याकडं हा फॉर्म आपण भरू शकतो. आपल्याला काही अडचण आल्यास कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि आपला हा अर्ज म्हणजे लोकशाहीचा एक पाईक होण्यासाठी आपण पदवीधर मतदारसंघामध्ये मतदान करण्यासाठी आपल्याला हा अर्ज दरवेळेला अपडेट करणं आवश्यक आहे. त्याच वेळेला आपण या ठिकाणी मतदार म्हणून आपल्याला मतदान करता येईल. विद्यार्थी मित म्हणजे मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांचे तीन वर्षे झालेले आहेत त्यांनी लगेच आपला पदवीधर फॉर्म हा भरावा ही आपल्यास विनंती आहे. धन्यवाद.